बुलेटिनमध्ये सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे. छत्रपती संभाजीनगरमधून सातवीच्या विद्यार्थ्याला शिक्षकानं मारहाण केली आहे. संभाजीनगरच्या वाळूज परिसरातली घटना आहे. गृहपाठ न केल्यानं अंगावर वळ उठेपर्यंत या शिक्षकानं विद्यार्थ्याला मारहाण केलेली आहे. अगदी हातावर पाय ठेवून शिक्षकानं मारहाण केलेली आहे. संभाजीनगरच्या वाळूज परिसरातली ही घटना आहे. सातवीच्या विद्यार्थ्याला मारहाण झाली. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडून. मोहसिन, नेमकं काय घडलं?
हेमाली, अत्यंत संतापजनक हा सगळा प्रकार आहे. सातवीत शिकणारा हा मुलगा होता आणि इतिहासाचे शिक्षक होते. त्यांनी जो त्याला एक होमवर्क दिला होता आणि सकाळी जेव्हा शाळेत हा मुलगा गेला त्यांना होमवर्क करून गेला नव्हता आणि याचा राग शिक्षकाला आला आणि त्यांनी लाकडी रुंद छडीने त्या मुलाच्या डाव्या मांडीवर, डाव्या हाताच्या दंडावर पाय ठेवला, अमानुषपणे पाय ठेवला आणि त्यानंतर त्याला बेदम जे आहे तर मारहाण केली. आपण जर फोटोमध्ये बघत असू तर त्याच्या अंगावर अक्षरशः वळ उमटले आहे आणि बेदमपणे मारहाण केली आणि कारण फक्त एवढं होतं की त्याने होमवर्क केला नव्हता. जेव्हा हा मुलगा घरी गेला त्याने आई वडिलांना या सगळ्याबाबत सांगितलं आणि त्यानंतर आई वडिलांनी थेट पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. पोलिसांनी मेडिकल मेमो देऊन त्यांना आधी उपचार करण्याचा सल्ला दिला आणि मुलावर उपचार केल्यानंतर आता या सगळ्या प्रकरणात वाळूज पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस पुढची प्रक्रिया करतायत. मात्र तो होमवर्क केला नाही म्हणून शिक्षकांनी एवढ्या बेदमपणे मारहाण केल्याने संताप व्यक्त केला जात आहे.
धन्यवाद मोहसिन, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.